तर आमचं होतं एक प्रोजेक्ट, ज्यामध्ये आम्हाला एक नाव बनवायचे होते. सुरुवातीला खूप सोपं वाटलं, पण त्यानंतर तेवढंच कठीण सुद्धा वाटलं. सुरुवातीला आम्हाला कार्डबोर्डपासून एक मिनी मॉडेल तयार करायचा होता, पण खूप मेहनतीनंतर हा आमचा मॉडेल तयार झाला. पण यानंतर होती आमची खरी परीक्षा. मेटलपासून नाव बनवायची होती, त्यासाठी आम्ही टीनचा वापर केला. कामंही सर्वांना वाटून दिलेली, त्यामुळे कामाची गती ही वाढली. पहिला पार्ट, दुसरा पार्ट करता करता आमच्या नावला आकार येण्यास सुरुवात झाली. मोटर लावल्यानंतर ही होती आमची पहिली टेस्ट ड्राईव्ह. आता नावेला डिझाईन करायची वेळ आलेली. बघता बघता नावेला खूप आकर्षक रूप आलं आणि हा आहे आमचा फायनल रिझल्ट.